Hello friends, welcome to my mini vlog. चार पाच दिवस मी नाही आहे तर लेकाची गैरसोय नको व्हायला म्हणून कुणालनी रात्रीच बास्केट भरून फ्रूट्स आणले होते. आता मात्र चार पाच दिवसांचा कोटा कंप्लीट झाला आहे फ्रूटचा. एक्झिबिशनला जायचं आहे त्याला, पण कायरो काही हट्ट सोडणार नाही म्हणून त्याला फ्रूट्स देऊन खुश करू असा कुणालचा प्लॅन होता. तो आहे तोपर्यंत म्हटलं बेडशीट वगैरे चेंज करून घ्यावी, कारण एकटीकडनं तर अजिबात पॉसिबल नाही आहे बेडशीट चेंज करणं, कारण बेड खूप मोठा आहे, त्यामुळे दोन लोकं तर आरामातच लागतात. कुणालची फायनल पॅकिंग करून कुणालची बॅग वगैरे रेडी झाली आहे आणि मम्मी बघा विटॅमिन डी स्वतः पण घेते आणि मोबाईलला पण देते आहे. चार पाच दिवस आता कुणाल म्हटलं बाहेरचंच खाईल, मग आज त्याच्या आवडीचं काहीतरी बनवावं, तर गवारची भाजी आणि चपाती बनवली होती. त्याला सांगत होते मी नको जाऊ एक्झिबिशनला, कारण त्याची तब्येत पण बरी नाही आहे आणि त्याला सिम्पल असं साधंच जेवण खायला सांगितलं आहे. आणि बाहेर गेलं की मग बाहेरचं खाणं होतं तेलकट वगैरे, तर परत त्रास वगैरे होईल हीच मला काळजी वाटते. पण तो त्याच्या कामाच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रमाइज नाही करत, अजिबात त्यांनी ऐकलं नाही. त्यामुळं मग म्हटलं ठीक आहे जाऊन ये, पण काळजी घे. म्हणून आज त्याला घरचं जेवण मी बनवलं होतं छान. आम्ही दोघांनी बसून जेवण केलं, कारण कुणाला लगेच निघायचं होतं जेवण करून. तोपर्यंत मम्मी पप्पाही कायरोला घेऊन आले होते आणि मम्मी पप्पा गेलेत आणि काही घेऊन येणार नाही कायरो हातामध्ये असं तर होणारच नाही. पप्पा ओरडत होते आणि कायरो मात्र हसत होता, त्याला काहीच फरक पडत नव्हता. तोपर्यंत कुणालची ऑटोही आली होती. कायरोला त्यांनी खूप फोर्स केला ये मला बाहेर सोडायला, पण कायरो मात्र रुसून बसला होता, मोबाईल बघण्यातच बिझी होता. तो काय बाहेर आला नाही, कारण त्याला अजिबात आवडत नाही त्याचे पप्पा एक दिवसही कुठं गेलेले. आणि मी त्याला बाहेर सोडून आले मग कुणालला. त्याला ॲक्च्युली त्याला पुण्याला जायचं आहे, उद्याची त्याची फ्लाईट आहे कोइंबतूरची, पण आजच त्याला जावं लागते कारण की अर्ली मॉर्निंग फ्लाईट आहे, मग सकाळी सकाळी इतक्या जाणं पॉसिबल होणार नाही. त्याला बाय वगैरे केलं आणि मी घरात आले. कायरो मात्र त्याचं मोबाईल बघणं चालूच होतं, रुसून बसला होता. त्याला थोडाफार मस्का मारला आणि त्याला वरती घेऊन गेले झोपण्यासाठी. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.